साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शरदचंद्र पवार पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, आदिवासी एकजुटीचा, हम सब.
आहेत. आणि म्हणून किसान सभा असेल, बिरसा ब्रिगेड असेल, वेगवेगळ्या संघटनांनी देखील मधल्या काळामध्ये काही आंदोलनं केली. प्रामुख्याने एक विषय की नॅशनल हायवे, पूर्वी सार्वजनिक बांधकाम खात्याचा हा रस्ता, त्याचं नॅशनल हायवेमध्ये आता रूपांतर झालेलं आहे. आणि मधल्या काळामध्ये देखील आपण इथं ग्रामीण रुग्णालयामध्ये बसलो होतो, प्रांत अधिकारी शिंदेसाहेब आणि सगळे अधिकारी होते, त्या मिटिंगला देखील मी आलो होतो. आणि त्यावेळी देखील अशोकराव विषय आपला झाला की हा जो काय रस्ता होणार आहे तर याची विजू तुम्ही पण होते मिटिंगला इथं का, हा रस्ता होत असताना याची आदिवासी बांधवांना चांगल्या प्रकारची भरपाई मिळाली पाहिजे याच्याकरता देखील आपण त्यावेळी सांगितलं. आणि किमान आपलं जे म्हणणं होतं की एकराला किती पैसे मिळाले पाहिजे आपल्याला या रोडला, गुंठ्याला पाच लाख रुपये गुंठ्याला त्या ठिकाणी मिळाले पाहिजे अशी आपली मागणी आहे. आता नुसतं खड्डच बुजवायचं नाही, कारण नंतरच्या काळात रस्त्याचं काम चालू होणार आहे. संघर्ष करत असताना रस्त्याला कोणाचाही विरोध नाही, आम्ही म्हणणार नाही का रस्ता इथं होऊन देणार नाही, रस्ता झालाच पाहिजे, पण रस्त्यात जाणाऱ्या जमिनीचा आदिवासी बांधवांना योग्य मोबदला मिळालाच पाहिजे यासाठी आमचा संघर्ष हा कायम त्या ठिकाणी राहील. नंबर दोन, आता रस्त्याचं काम सुरू होण्याच्या अगोदर अधिकाऱ्यांना मी सांगतो, आता अधिकाऱ्यांनी एक पत्र मला दाखवलं, त्यांनी सांगितलं की रस्ता हस्तांतर करण्याची प्रक्रिया चालू आहे. मग प्रक्रिया जर चालू त्या ठिकाणी असेल तर तुम्ही खड्डं बुजवायला आले कशाला? खोटं नाटं बनवाबनवी करण्याचं कारण नाही. मी त्यांना मागाशी सांगितलं, तुम्ही इंजिनियर असाल पण आम्ही देखील पदवीधर त्या ठिकाणी आहोत. कागदातलं तुम्हाला जेवढं कळतं तेवढं आम्हालाही कळतं, त्यामुळं चुकीचं लोकांना सांगण्याचा प्रयत्न करू नये, वस्तुस्थिती त्या ठिकाणी सांगा. एक, त्याच्यामध्ये तुम्ही खडी चाळीस एम एमचीच मोठाली बोल्ट टाकले पाहिजेत आणि त्याच्यावरती क्रश जरी तुम्ही टाकली त्या खड्डीवरती तरी तो त्याच्यामध्ये पाऊस वगैरे पडून क्रश सँडनी तो त्याच्यामध्ये बरोबर खड्डा बुजून येऊ शकतो. खड्डा पहिला तुम्ही खोदून घ्या आणि त्याच्यामध्ये खडी चाळीस एम एमची टाका आणि त्याच्यावरती मीठ टाकल्यानंतर तुम्हाला जर ज्या ज्या सगळा खडीचा थर दिला जातो. ग्रेड ग्रेड वनची खडी स्प्रेड करून त्याच्यात क्रश टाकल्यानंतर सिमेंट सारखा कडक त्याच्या, त्यामुळे हे पॅचअप करावं. आता हे जर म्हणत असतील का डांबर आता चालत नाही, आज समजा पाऊस नाही आहे आणि ज्यावेळी पावसाळा सुरू होतो तर बिलं काढण्याकरता बिलं सगळी रेडी असतात, मार्च एंडला ते सँक्शन करतात, तीस मे नंतर डांबरीकरण करू नये असा शासनाचा निर्णय असताना देखील पाऊस पडताना डांबरी चालू होतं का नव्हतं? होतं का नव्हतं? जून जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत डांबराच्या मशनी इथं होत्या. म्हणून मला त्या का तुम्ही एक तर आर एम सीची गाडी बोलवा, पटापट त्याच्यामध्ये टाकलं तर लगेचच्या लगेच पॅचअप होऊन जाईल, किंवा तुम्ही डांबराचा वापर पाऊस नसताना त्या ठिकाणी करावा असं देखील, कारण टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेलेली आहे, त्याचा वापर करावा आणि या खड्ड्यांचा बंदोबस्त लवकरात लवकर झाला पाहिजे. आता माझं भाषण झाल्यानंतर आपण इथून एक वरच्या चौकापर्यंत तिथपर्यंत मंदिरापर्यंत आपण घोषणा देत रस्त्याने आपण जाणार आहोत आणि तिथं आपण एक दहा मिनिट साहेबांना आम्ही मगाशी सांगितलं की दहा मिनिट आम्ही रस्ता रोको करणार आहोत, कारण लांबून येणारा भाविक आहेत, लोकांना प्रवास जादा वेळ, त्यामुळं लोकांना ताटकळत ठेवणं हे आम्हाला पटत नाही. परंतु हे देखील संदेश गेला पाहिजे तिकडं की बुवा इथल्या रस्त्यासाठी लोकं रस्त्यावरती उतरली तर असा आपण कार्यक्रम करणार आहोत. तर त्यावेळी अधिकाऱ्यांनी आम्हाला ठोस असा आश्वासन आश्वासनानंतर आमचं समाधान झाल्यानंतर आम्ही रस्त्यावरून उठू, तोपर्यंत त्यांना विचार करण्याकरता आम्ही वेळ देतोय का हे खड्डे तुम्ही कसे बुजवणार आणि किती दिवसामध्ये बुजवणार यासाठी तुम्ही तुमची तयारी करा असं माझं त्यांना सांगणं आहे. आता हा झाला रस्त्याचा विषय. नंबर दोन की हिरड्याचा हा प्रश्न गेले अनेक वर्षांपासून अनुत्तरित असा प्रश्न त्या ठिकाणी आहे. कदाचित काही अधिकाऱ्यांना माहीत असेल, काहींना माहीत नसेल, कारण नोकरीच्या ठिकाणी पोलीसचे अधिकारी वर्ष दोन वर्ष असतात, इतर डिपार्टमेंटचे तीन चार वर्ष पाच वर्षापेक्षा अधिक काळ नसतो. पवार साहेब एवढे लोक संघर्ष का करतात? आज क्लास वन अधिकारी जर घेतला किंवा साधा पोलीस जरी नोकरीला आता बंदोबस्ताला जे आलेत तर साहेब मला एक विचारायचं की तुम्ही नोकरीला लागल्यानंतर स्टार्टला तुमचा पगार किती?
नाही नाही जो आता रेग्युलर होतो. नाही नाही एवढा कमी कोणालाच नाही. अठरा हजार रुपये पगार आहे साहेब. एक विचार करण्यासारखे, आता जे रस्त्यावाले आहेत त्यांचे तर पगार खूप मोठाले आहेत, क्लास वनवाल्याचा देखील खूप मोठा आहे. आता इथं हिरडा उत्पादक शेतकरी आहेत, ज्यांच्याकडे हिरडे झाड आहे त्यांनी हात वर करा. बरं, सगळ्यांकडे. बरं, आता मला एक सांगा नंदाताई, एका झाडाला जो हिरडा तुम्ही गोळा करता तो बाळ हिरडा किती गोळा होतो आणि मोठाला किती गोळा होतो? किलो
बाळ हिरडा एक पोता झाला तर मोठाले चार पोती भरतात. एक पोता झाला
एक झाडाला म्हणजे बारका मग किती किलो तो निघतो?
शंभर किलो.
शंभर किलो बारका. हां,
मोठाला.
मग एक आणि ते झाड किती वर्षाचं पाहिजे आहेत. आणि म्हणून किसान सभा असेल, बिरसा ब्रिगेड असेल, वेगवेगळ्या संघटनांनी देखील मधल्या काळामध्ये काही आंदोलनं केली. प्रामुख्याने एक विषय की नॅशनल हायवे, पूर्वी सार्वजनिक बांधकाम खात्याचा हा रस्ता, त्याचं नॅशनल हायवेमध्ये आता रूपांतर झालेलं आहे. आणि मधल्या काळामध्ये देखील आपण इथं ग्रामीण रुग्णालयामध्ये बसलो होतो, प्रांत अधिकारी शिंदे साहेब आणि सगळे अधिकारी होते, त्या मीटिंगला देखील मी आलो होतो. आणि त्यावेळी देखील अशोकराव विषय आपला झाला की हा जो काय रस्ता होणार आहे तर याची विजू तुम्ही पण होते मीटिंगला इथं का, हा रस्ता होत असताना याची आदिवासी बांधवांना चांगल्या प्रकारची भरपाई मिळाली पाहिजे याच्याकरता देखील आपण त्यावेळी सांगितलं. आणि किमान आपलं जे म्हणणं होतं की एकराला किती पैसे मिळाले पाहिजे आपल्याला या रोडला, गुंठ्याला पाच लाख रुपये गुंठ्याला त्या ठिकाणी मिळाले पाहिजे अशी आपली मागणी आहे. आता नुसतं खड्डच बुजवायचं नाही, कारण नंतरच्या काळात रस्त्याचं काम चालू होणार आहे. संघर्ष करत असताना रस्त्याला कोणाचाही विरोध नाही, आम्ही म्हणणार नाही का रस्ता इथं होऊन देणार नाही, रस्ता झालाच पाहिजे, पण रस्त्यात जाणाऱ्या जमिनीचा आदिवासी बांधवांना योग्य मोबदला मिळालाच पाहिजे, यासाठी आमचा संघर्ष हा कायम त्या ठिकाणी राहील.
नंबर दोन, आता रस्त्याचं काम सुरू होण्याच्या अगोदर अधिकाऱ्यांना मी सांगतो, आता अधिकाऱ्यांनी एक पत्र मला दाखवलं, त्यांनी सांगितलं की रस्ता हस्तांतर करण्याची प्रक्रिया चालू आहे. मग प्रक्रिया जर चालू त्या ठिकाणी असेल तर तुम्ही खड्डं बुजवायला आले कशाला? खोटं नाटं बनवाबनवी करण्याचं कारण नाही. मी त्यांना मागाशी सांगितलं, तुम्ही इंजिनियर असाल पण आम्ही देखील पदवीधर त्या ठिकाणी आहोत. कागदातलं तुम्हाला जेवढं कळतं तेवढं आम्हालाही कळतं. त्यामुळं चुकीचं लोकांना सांगण्याचा प्रयत्न करू नये, वस्तुस्थिती त्या ठिकाणी सांगा. एक त्याच्यामध्ये तुम्ही खडी चाळीस एम एमचीच मोठाली बोल्ट टाकले पाहिजेत आणि त्याच्यावरती क्रश जरी तुम्ही टाकली त्या खड्डीवरती तरी तो त्याच्यामध्ये पाऊस वगैरे पडून क्रश सँडनी तो त्याच्यामध्ये बरोबर खड्डा बुजून येऊ शकतो. खड्डा पहिला तुम्ही खोदून घ्या आणि त्याच्यामध्ये खडी चाळीस एम एमची टाका आणि त्याच्यावरती मीठ टाकल्यानंतर तुम्हाला जर ज्या ज्या सगळा खडीचा थर दिला जातो, ग्रेड ग्रेड वनची खडी स्प्रेड करून त्याच्यात क्रश टाकल्यानंतर सिमेंट सारखा कडक त्याच्यामध्ये, त्यामुळे हे पॅचअप करावं. आता हे जर म्हणत असतील का डांबर आता चालत नाही, आज समजा पाऊस नाही आहे आणि ज्यावेळी पावसाळा सुरू होतो तर बिलं काढण्याकरता बिलं सगळी रेडी असतात, मार्च एंडला ते सँक्शन करतात, तीस मे नंतर डांबरीकरण करू नये असा शासनाचा निर्णय असताना देखील पाऊस पडताना डांबरी चालू होतं का नव्हतं? होतं का नव्हतं? जून जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत डांबराच्या मशनी इथं होत्या. म्हणून मला त्या का तुम्ही एक तर आर एम सीची गाडी बोलवा, पटापट त्याच्यामध्ये टाकलं तर लगेचच्या लगेच पॅचअप होऊन जाईल, किंवा तुम्ही डांबराचा वापर पाऊस नसताना त्या ठिकाणी करावा असं देखील, कारण टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेलेली आहे, त्याचा वापर करावा आणि या खड्ड्यांचा बंदोबस्त लवकरात लवकर झाला पाहिजे. आता माझं भाषण झाल्यानंतर आपण इथून एक वरच्या चौकापर्यंत तिथपर्यंत मंदिरापर्यंत आपण घोषणा देत रस्त्याने आपण जाणार आहोत आणि तिथं आपण एक दहा मिनिट साहेबांना आम्ही मगाशी सांगितलं की दहा मिनिट आम्ही रस्ता रोको करणार आहोत, कारण लांबून येणारा भाविक आहेत, लोकांना प्रवास जादा वेळ, त्यामुळं लोकांना ताटकळत ठेवणं हे आम्हाला पटत नाही. परंतु हे देखील संदेश गेला पाहिजे तिकडं की बुवा इथल्या रस्त्यासाठी लोकं रस्त्यावरती उतरली तर असा आपण कार्यक्रम करणार आहोत. तर त्यावेळी अधिकाऱ्यांनी आम्हाला ठोस असा आश्वासन नंतर आमचं समाधान झाल्यानंतर आम्ही रस्त्यावरून उठू, तोपर्यंत त्यांना विचार करण्याकरता आम्ही वेळ देतोय का हे खड्डे तुम्ही कसे बुजवणार आणि किती दिवसामध्ये बुजवणार यासाठी तुम्ही तुमची तयारी करा, असं माझं त्यांना सांगणं आहे. आता हा झाला रस्त्याचा विषय. नंबर दोन की हिरड्याचा हा प्रश्न गेले अनेक वर्षांपासून अनुत्तरित असा प्रश्न त्या ठिकाणी आहे. कदाचित काही अधिकाऱ्यांना माहीत असेल, काहींना माहीत नसेल, कारण नोकरीच्या ठिकाणी पोलीसचे अधिकारी वर्ष दोन वर्ष असतात, इतर डिपार्टमेंटचे तीन चार वर्ष पाच वर्षापेक्षा अधिक काळ नसतो. पवार साहेब एवढे लोक संघर्ष का करतात? आज क्लास वन अधिकारी जर घेतला किंवा साधा पोलीस जरी नोकरीला आता बंदोबस्ताला जे आलेत, तर साहेब मला एक विचारायचं की तुम्ही नोकरीला लागल्यानंतर स्टार्टला तुमचा पगार किती? नाही नाही जो आता रेग्युलर होतो नाही नाही एवढा कमी कोणालाच नाही, अठरा हजार रुपये पगार आहे. साहेब एक विचार करण्यासारखे, आता जे रस्त्यावाले आहेत त्यांचे तर पगार खूप मोठाले आहेत, क्लास वनवाल्याचा देखील खूप मोठा आहे. आता इथं हिरडा उत्पादक शेतकरी आहेत, ज्यांच्याकडे हिरडे झाड आहे त्यांनी हात वर करा बरं, सगळ्यांकडे. बरं आता मला एक सांगा नंदाताई, एका झाडाला जो हिरडा तुम्ही गोळा करता तो बाळ हिरडा किती गोळा होतो आणि मोठाला किती गोळा होतो? किलो
बाळ हिरडा एक पोता झाला तर मोठाले चार पोती भरतात. एक पोता झाला
एक झाडाला म्हणजे बारका मग किती किलो तो निघतो?
शंभर किलो
शंभर किलो बारका. हां,
मोठाला.
मग एक आणि ते झाड किती वर्षाचं पाहिजे सांगितला. आणि तशाच प्रकारे त्या काळामध्ये देखील एक मागणी आपण केलेली होती.
साहेब, तरुण पिढीला व्यवसाय करायला सुद्धा सरकारची आडकाठी साहेब. फॉरेस्ट डिपार्टमेंट आज तरुण वर्ग श्रावण महिना फक्त दोन महिन्यात सीझन राहतो, त्यात मारवाडी श्रावण आणि आपला महाराष्ट्राचा श्रावण असे दोन महिने असतात फक्त मोजून. तर तरुण वर्गाने छोटासा दु- पोटा पाण्यासाठी जरी व्यवसाय दुकान जरी लावलं तरी फॉरेस्ट डिपार्टमेंट त्याला फॉरेस्ट जागेमध्ये व्यवसाय करण्यास बंदी घालतं. किंवा गाव पातळीवरती जे गावचे हे आहेत अ, स- सरपंच झाले किंवा अ, ग्रामसेवक झाले, ते माझा आमचे परवानगी घेतल्याशिवाय म्हणजे, अ, आदिवासी मु- मुलांनी व्यवसाय करायचा नाही.
मग कुठल्या भागामध्ये शक्यतो
निरगावी भागात, भीमाशंकर भागात, आपल्या पट्ट्यामध्ये पार्किंगला.
जिथं जिथं अडचण येईल तुम्ही सांगा. फक्त उद्याचं सात तारीख जाऊ द्या, आठ तारीख असू द्या किंवा नऊ तारीख असू द्या, किंवा तुम्ही लावा त्या दिवशी मक्याच्या याच्या त्याच्या की पवारसाहेब हे लोकांना काही हाऊस नाहीत. आता पवारसाहेबांना मागच्या आठवड्यात मी फोन केला होता की साहेब ह्या लोकांना उदरनिर्वाहाचं साधन नाहीत, एस टी गावात जात नाही, मग त्या गावातून लोकांना येण्याकरता पोरांनी इथल्या आदिवासी भागातल्या कोणी इको व्हॅन घेतली, कोणी टमटम घेतली असेल, तर साहेबांना मी सांगितलं का लोकांच्या गाड्या इथल्या बंद करू नका, ह्या गाड्या चालू द्या, नाही तर तुमची गाडी सरकारची त्या गावापर्यंत पोच. धंदा करताना जर आडवा आला तर त्याला आडवी करण्याची धमक देखील त्या निमित्ताने सांगतो. पटाले रोज आम्ही टी व्हीला पाहतोय मंत्र्यांचे काय काय धंदे आहेत, आमदारांचे काय काय धंदे आहेत, आणि आमचा माणूस पोटाकरता शंभर रुपयाकरता जर तिथं काय दुकान त्या ठिकाणी मकाची कणसं जर त्या ठिकाणी, तर तुमचं प्रदूषण त्या ठिकाणी काय होतं. आणि म्हणून आपल्यावर कोणी अन्याय करत असेल तर त्यांना आपण पहिल्यांदा हात जोडून अधिकाऱ्याला सांगू, आणि जर नाही ऐकलं तर आपण आपल्या भाषेमध्ये त्यांना त्या ठिकाणी उत्तर देऊ. या देशामध्ये लोकशाही आहे. काय करतील आता पिंजऱ्याच्या गाड्या आहेत. मगाशीच मला एकाने लखननीच फोन केला, म्हणला पिंजऱ्याच्या गाड्या आल्या तर पोलिसांच्या लई गाड्या आल्यात. म्हणलं तुझा वाढदिवस काल झाला, तू काय टेन्शन घेऊ नको म्हणलं, काय तुला पहिला उचलला पिंजऱ्यात टाकला, तुझ्याबरोबर आम्ही देखील येऊ. त्यामुळं हा देश स्वतंत्र होण्याकरता आपण आदिवासी थोरांची अनेकांची नाम नावं त्या ठिकाणी घेतो. मग एवढे जर या स्वातंत्र्य लढ्याकरता ज्यांचं बलिदान झालं तर तुमच्या आमच्या लढ्याकरता आपण कधी त्या ठिकाणी लढायला तयार आहोत. माझा विषय होता का आपली जी मागणी त्या ठिकाणी होती, जर तुम्ही सदन भागामधल्या शेतकऱ्यांना मोफत जर त्या ठिकाणी लाईट जर देत असाल तर या भागामध्ये पाणी अडलं, इथल्या पाण्यावर खालची लोक सदन झाली, आमच्या आदिवासी मिळा यासाठी देखील आपला
तर हे चालवतात, जे पोट पाणी भरतात त्यांच्यासाठी आज किती वर्ष झालं आम्ही ते संडास बाथरूम वगैरे बघतोय. चाळीस वर्ष झालं, तसं मी आता दहा वर्ष झालं इथं गावामध्ये सगळं बंद आहे.
नाही ऐका, आता मी सांगतो जाऊ द्या. हे बघ मी सांगतो की त्यावेळी तुम्हाला <clears throat> माहीत असेल का मार्केट कमिटीचा सभापती असताना आपण मोजणी केली, इथलं प्रपोजल केलं, इथला पेट्रोल पंप आपण सँक्शन केला. आता तुमच्या माहिती आहे, मी आता मार्केट कमिटीला देखील डायरेक्टर आहे. इथला आपण एक चांगल्या प्रकारचा प्लॅन तयार केलेला आहे आणि आदिवासी इथं गाळे असेल, एक चांगलं कार्यालय असेल, शौचालय असेल ते सगळं मार्केट कमिटीच्या वतीनं आपण इथं आपण नजीकच्या काळामध्ये त्या ठिकाणी सुरू करतोय. आता मीटिंग आमची परवा आठ तारखेला संचालक मंडळाची मीटिंग आहे, त्यावेळी देखील पुन्हा हा विषय त्या ठिकाणी घेऊ आणि तो विषय देखील आपण तातडीनं मार्गी लावण्याचं काम करू. असे वेगवेगळे जे काय आपले प्रश्न आहेत याकरता आपण सातत्याने त्या ठिकाणी लढत राहू, एवढंच या निमित्ताने सांगतो. पुन्हाच एकदा आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित झालात. आता तुम्हाला माहिती आहे, आता मगाशी काय जण म्हणले माणसं कमी आहेत, वि इथं इथं आपल्याकरता पदर झळ काढून बिबवे साहेब पदर झळ खाऊन येणारी सामान्य जनता आहेत, त्यांच्यासारख्या आपल्याला गावगाव गाड्या माणसाला आणायला पाठवावं लागत नाही.
आता जास्त झाले ना.
लोक ही आपल्याकरता त्या ठिकाणी कायम लढणारे आहेत आणि लोकांकरता आपण त्या ठिकाणी एवढं आपण आता इथून मोर्चाला आपल्या सुरुवात करू आणि आपल्या हनुमान मंदिराच्या तिथं रस्त्यावर आपण फक्त दहा मिनिट त्या ठिकाणी बसू. अधिकारी आपल्या प्रश्न.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.